गणेशोत्सव अवघ्या तीस दिवसांवरती येऊन ठेपलाय. पुण्यातल्या सगळ्याच गणेशोत्सवासाठी तयारी करणाऱ्या ढोलताशा पथकांचा सराव शुभारंभ झालाय, वाद्यपूजन झालेली आहेत आणि त्यानंतर आता ही सगळीच पथकं जी आहेत ती प्रत्यक्षात सराव करताना पाहायला मिळतात. अर्थात ढोलताशांचा सराव म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा वाद्य आली, वाद्यांचं मेंटेनन्स आलं, नवीन वाद्य खरेदी करणं आलं, दुरुस्ती आली, असं सगळंच सध्या सुरू असलेलं पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये पुण्यातल्या सगळ्याच ढोलताशा पथकांसाठी स्वानंद दादा हे नाव प्रचंड कॉमन आहे, कारण स्वानंद दादा काय करतात तर ढोलताशा पथकांना ढोल वाजवण्यासाठी लागणारे जे काही टिपरू असतात ते बनवतात. आता मी याच ठिकाणी उभी आहे. तुम्ही जर पाहिलं पुण्यातल्या नाना पेठेतलं हे दुकान आहे, सुधाकर वूड आर्ट असं या दुकानाचं नाव आहे आणि गेले अनेक वर्ष पुण्यातल्या सगळ्या पथकांसाठी इथूनच टिपरू जातात. आपण आत्ताही पाहिलं काम सुरू आहे आणि अगदी आपण म्हणू शकतो की युद्ध पातळीवर लिटरली काम चालू आहे, कारण इतक्या ऑर्डर्स आहेत, इतक्या ऑर्डर्स आहेत की या सगळ्या ऑर्डर्स लवकरात लवकर वेळेत देणं हे सुद्धा खूप मोठं जिकिरीचं काम आहे. खरं तर माझ्याबरोबर आपण बघतोय ते स्वतः आहेत आणि खरं तर खूप जास्त काम आहे. मात्र या कामातून पण आपण थोडीशी माहिती त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न या सगळ्यातून करणार आहोत. स्वानंद दादा, इतक्या वर्षांपासूनचा हा हा सगळा काय म्हणू शकतो, तुमच्याकडून ही जी काही सेवा घडतीये थोडक्यात आपण असं म्हणू शकतो, काय सांगाल, कसं वाटतं आणि किती वर्षांपासून खरं तर हे सगळं करताय?
हे मी अ, गेले वीस वर्ष झाले टिपरं बनवतोय. तसं माझा वडिलोपार्जित धंदा आहे. पाचवी जनरेशन माझी या बिझनेसमध्ये आहे. पण मी स्वतः अ, मी स्वतः अ, वीस वर्ष झाले बनवतोय टिपरं आणि अ, मुलांचा प्रसिद्ध प्रतिसाद खूप चांगला आहे या गोष्टीत की मुलं येऊन थांबून टिपरं करून घेऊन जातात.
एक टिपरू बनवायला किती वेळ लागतो साधारण आणि काय प्रोसेस असते?
एक टिपरू बनवायला साधारण एक च- तीन ते चार मिनिटं लागतात बनवायला आणि प्रोसेस बघायला गेलं तर काहींना मोठा टोका लागतो, काहींना छोटा टोका लागतो, त्या हिशोबाने बनवतो.
मग यासाठी काही असं काही कुठलं मेजरमेंट आहे का की लहान मुलांचे ढोल असतात त्यांच्यासाठीच वेगळं किंवा मोठ्यांचं वेगळं असं काही?
अ, मोठ्यांचं वेगळं म्हणजे पंचवीस किंवा अठ्ठावीसचा ढोल असेल तर त्या हिशोबाने तेरा इंच, अ, बारा इंचाचा असतो, मुलांसाठी चौदा इंची असतो. तीसपेक्षा मोठा ढोल असेल, आता मोठे ढोल येतात तीसपेक्षा किंवा तीसपर्यंत असेल तर चौदा साडे चौदा इंची बनवून देतो आपण.
यासाठी जे लाकूड लागतं, आपण बघतो हे लाकूड कटिंगचं सगळं काम सुरू आहे. हे लाकूड नेमकं कुठून येतं आणि कसं बनतं?
हे अ, मी बाहेरगावावरनं मागवतो, पुण्यातून नाही घेत. आउट ऑफ MAHARASHTRA वरनं वूड मागवतो हे. आणि हे वूड आहे बीच वूडचं लाकूड आहे, स्टीम बीच म्हणतात, इम्पोर्टेड वूड आहे. हे आपल्या इंडियात येतच नाही, त्यापासून बनवतो. म्हणजे सागवानी पण बनवायचो, पण सागवानी अ, तुटायला लागले, ओलं मटेरियल येतं, ओलं माल येतो, त्या हिशोबाने मग बीच वूडमध्ये बनवतो.
आता हा जो एक टिपरू असतो हा अंदाजे किती रुपयांना पडतो आणि कधीपासून आपण हे बनवण्याचं काम चालू करतो?
अ, साधारण जून महिन्यात चालू होतं काम. अ, टिपरूची किंमत अ, दोन इंची ठोक्याचा जो आहे तो चारशे रुपयापर्यंत बसतो आणि बारीक ठोक्याचा आहे तो तीनशे रुपयाला बसतो. बाबळीचा आहे तो तो शंभर रुपयाला पर्यंत जातो.
मग आता सगळ्यात जास्त मागणी नेमकी कशाला असते?
सगळ्यात जास्त मागणी म्हणजे कस्टमाइज टिपरू बनवून देतो, त्या हिशोबाने असतात. म्हणजे पोरांना कसं पाहिजे तसं चौदा, साडेतेरा, बारा कसं पाहिजे तसं बनवून देतो, त्या हिशोबाने मागणी असते.
म्हणजे आम्ही आत्ताही बघतोय, आपण थोडासा कॅमेरा जर फिरवला तर इतकी गर्दी आहे आणि सगळे एकदम आशेने थांबलेले आहेत की कधी एकदाच आम्ही इथून बाहेर पडू आणि त्याच्यानंतर टिपरू बनवायचं काम लगेचच चालू होईल. सो इतकी गर्दी आहे, हे सगळं मॅनेज कसं होतं?
मॅनेज आता पोरं थांबतात, कारण की त्यांच्या हिशोबाने टिपरू बनवून देतो, त्या हिशोबाने पोरं वेट करतात आणि एक एक टिपरू बनवून घेऊन जातात.
टिपरूवरती त्यांच्या त्यांच्या पथकाचं नाव वगैरे कोरण्याची ही सुद्धा आता एक नवीन स्टाईल आली आहे, त्यासाठी आपण काय करतो नेमकं, कसं हे सगळं?
अ, ते समोर शॉप आहे माझं दुसरं, तिथे लेझर मशीनवरती ते इन्ग्रेविंग होतं, टिपराचं नाव त्याच्यावर टाकून देतो. मग पाहिजे तसा लोगो किंवा त्रिशूळ पाहिजे, स्वतःचं नाव पाहिजे, पथकाचं नाव पाहिजे, त्या हिशोबाने करून देतो.
पण सध्याच्या या सगळ्या मोसमात किती तास काम करावं लागतं हे सगळं मॅनेज करायला, इतक्या ऑर्डर्स मॅनेज करायला?
या मोसमामध्ये म्हणजे माझं ॲव्हरेज चौदा तास काम होतं. सकाळी दहाला बसलो की संध्याकाळी सात साडेसातला उठतो. साडेसात आठ काय जसं संपेल गर्दी तसं काम होतं, दहा एक तास काम होतं.
गणेशोत्सव म्हटलं की प्रत्येक जण आपापल्या परीने काहीतरी आपली एक सेवा चालू असते, ही पण थोडक्यात एक सेवाच आहे. काय वाटतं तुम्हाला या बाबतीत, भावना काय आहेत मनात?
मनातून भावना म्हणजे आता मुलांचं, अ, मुलं एवढे वाजवतात, एवढे पथकं झाले आज पुण्यात, इथे येऊन बसतात आणि टिपरू करून घेऊन जातात, हीच आनंदाची गोष्ट आहे.
तुम्ही स्वतः काही गणपती बाप्पाकडे मागितलेत कधी?
<laughs> नाही, न मागता सगळं मिळालं. आणि मी रमण बागेत असल्यामुळं मला सगळं माहिती आहे की मुलांना कशा प्रकारचं टिपरू लागतं किंवा कसं टिपरू दिलं पाहिजे, त्या हिशोबाने मी बनवतो.
या वादकांना लागणारे टिपरू कुठे आणि कसे बनतात हे आपण पाहिलं. आता मी आली आहे ज्या ठिकाणी ढोलाची पानं बनतात. खरं तर आता जर तुम्ही पाहिलं माझ्या मागे प्रचंड मोठा स्टॉक ऑलरेडी रेडी आहे, मात्र तरी सुद्धा दररोज रात्रंदिवस काम चालू आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं ढोलांची पानं बनवण्याचं जे काम आहे ते लिगाडे अँड सन्स हे जे ढोलताशांचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे चालू असलेलं पाहायला मिळतंय. पुण्यात अशी मोजकीच दुकानं आहेत ज्या ठिकाणी स्वतः ही ढोलांची पानं मॅन्युफॅक्चर केली जातात, अर्थात बनवली जातात आणि मग विक्री सुद्धा केली जातात. त्यापैकीच हे एक दुकान आहे. त्यामुळे किमती वाईज असेल किंवा मग क्वालिटी वाईज असेल, या दुकानाला अनेकदा प्रेफरन्स मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. ही ढोलांची पानं जी आहेत ती नेमकी कशी बनतात आणि त्याच्यानंतर विक्रीपर्यंत कशी पोहोचतात या सगळ्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आताही आपण दुकानात पाहिलं तर वेगवेगळी ढोलांची पानं आहेत, वेगवेगळ्या आकारांची आहेत, क्वालिटी वाईज आहेत, काही ताशांची सुद्धा पानं असतील, टिपरू असतील, असं सगळंच या ठिकाणी आहे. या ठिकाणचे जे मालक आहेत खरं तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं हे मॅन्युफॅक्चरिंग कसं चालतं. आपण बघतोय तुमच्या दुकानामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा केलं जातं, तर एक पान नेमकं कसं बनतं आणि किती वेळ लागतो हे ढोलाचं एक पान बनवायला?
पानामध्ये कसं फायबरचं पान असतं आणि चमड्याचे पान असतात. तर आता फायबरची पानं आम्ही उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी स्टॉक करून ठेवतो आणि चमड्याची पानं जी आहेत ती आत्ता आम्ही या सीझनमध्ये बनवतो. ते उन्हामध्ये तयार केलेले चालत नाही. तर आम्ही रोज कमीत कमी अडीचशे पान रोज तयार करतो इथं. सकाळी सहा वाजता आमची मुलं कामाला बसतात, ते दुपारी तीन चार वाजेपर्यंत काम चालतं.
ओके, मग हे एक जे पान आहे हे पान बनवण्याची प्रोसेस नेमकी कशी असते, किती दिवस लागतात किंवा किती वेळ लागतो?
एक पान बनवायला एका कारागिराला अर्धा तास लागतो. असे आमच्याकडे आठ ते दहा मुलं आहेत कामाला. एक मुलगा तीस पानं बनवतो रोज, तीस ते चाळीस पानं बनवतो.
रोज. आणि मग याच्यामध्ये पण काही क्वालिटी किंवा असं काही असतं का, यानुसार त्याचे काही दर वगैरे ठरतात असं?
हे ढोलाच्या पानाची किंमत सहाशे रुपये आमच्याकडे आहे. जी जुनी फुटलेली रिंग आम्ही घेतो आणि नवीन पान त्या बदली देतो. आणि ते चमड्यापासून, बकऱ्याच्या चमड्यापासून आम्ही बनवतो ते.
मग आता हे जेव्हा पानं बनवली जातात त्याच्यानंतर आत्ताही बघतोय की इतका मोठा स्टॉक आहे तरी सुद्धा कंटिन्यू काम चालू आहे.
हा स्टॉक
इतकी मोठी डिमांड आहे ढोलताशांच्या पथकांची आणि या सगळ्या ढोलांच्या पानांची. काय वाटतंय एकंदरीत गेल्या काही वर्षांमध्ये ढोल पथकं एवढी वाढली आहेत की या बिझनेसला सुद्धा एक मोठी चालना मिळालेली पाहायला मिळते?
कसं आहे, प्रत्येक पथकाला दोनशे ते अडीचशे पानं कमीत कमी लागतात, कारण का प्रत्येक पथकात शंभर ढोल तर मिनिमम आहेत. तर ते प्रॅक्टिसला कमीत कमी शंभर दीडशे पानं खराब होतात आणि मिरवणुकांमध्ये पानं लागतात. त्यामुळे आता हा तर स्टॉक आमचा फक्त नॉर्मल आहे. आमचे असे दोन तीन गोडाऊन आहेत, तिथं पण आमचा भरपूर जवळजवळ आमचे चार पाच हजार पानं आमच्याकडे तयार आहेत सध्याच्या परिस्थितीला.
मग सध्याच्या घडीला कुठल्या पानांना जास्त प्रेफरन्स दिला जातो किंवा काय घ्यायला लोकांची पसंती, वादकांची पसंती जास्त असते?
पुणे मुंबईमध्ये चमड्याची पानं जास्ती चालतात, पण वर्धा, नागपूर आणि यवतमाळ त्या भागात उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळं त्यांना फायबरची पानं जास्त लागतात.
आता हे जे जसं तुम्ही म्हटलात की हे चमड्याचं पान असेल तर याची काळजी नेमकी कशी घेतली जाते किंवा काय काय काळजी घ्यायला लागते वाजवताना सुद्धा?
चमड्याच्या पानाला फक्त भिजून दिलं नाही पाहिजे, कारण पावसामध्ये पान भिजलं की ते खराब होणार. बाकी उन्हाळ्यामध्ये त्याला तेल पाणी लावावं लागतं, पण आता सध्या पावसाळ्यामध्ये बाकी तशी काही काळजी घ्यायची नाही. मसाला वगैरे व्यवस्थित लावला, ढोलाची पानं वगैरे ढोलाला व्यवस्थित टाईट केली तर त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हे एक पान अंदाजे किती दिवस चालतं किंवा याची पण काही एक्सपायरी डेट असते की बाबा एवढ्या एवढ्या कालावधीनंतर ते खराब होतं किंवा त्याच्या आवाजात काही बदल होतो, असं काही असतं?
हां, मग चमडं शेवटी ते ठेवून ठेवून खराब होतं, ते जास्त दिवस चालणार नाही. एक पान एका सीझनलाच तुम्हाला चालणार, लयतले दुसऱ्या सीझनला जर व्यवस्थित त्यांनी ठेवलं तर, नाही तर ते त्याला बुरशी पकडते पानाला, ऑटोमॅटिक मॉइश्चराईज होऊन ते खराब होतं.
आपण बघतो ढोलांची पानं जशी आहेत तशी तुमच्याकडे ताशे सुद्धा आहेत, त्याविषयीची काही माहिती, ते कसं बनतं किंवा आपण बनवतो का हे सगळं?
हो, बनवतो ना आपण, तुम्हाला दाखवू शकतो मी.
इकडे असे तांबा पितळाचे ताशे असतात. असं तांब, पितळ आणि तांब, याला असं गंगा जमुना ताशा म्हणतात.
हम्म. हम्म.
हे असं दहा चावी आणि बारा चावीमध्ये अवेलेबल असतो. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हम्म.
हा दहा चावीमध्ये बारा चावी पण स्पेशल बनवलेलं आहे.
काय फरक असतो या दोन्ही दहा आणि बारा मध्ये?
म्हणजे बारा चावीला ताण जास्त बसतो पण तो कडक वाजतो.
हम्म.
दहा चावीचा नॉर्मल त्यापेक्षा कमी वाजतो.
हम्म, हम्म,
सध्या आता युवकांमध्ये कडक आवाजाची जास्त क्रेज आहे, त्यामुळे द- बारा चावीच्या ताशाला जास्त मागणी आहे.
हम्म. मग हा ताशा एक कितीला मिळतो?
हा सात हजार पाचशे रुपयाला मिळतो आपल्याकडं.
आणि आता आपण बघतोय की जसं ढोलताशा पथकं आता लिमिटेड राहिली नाहीयेत कुठल्या वयोगटापुरती, लहान मुलांची सुद्धा संख्या आहे. लहान मुलांसाठी काही लहान वाद्य, लहान आकाराची वाद्य वगैरे असतात
हो, लहान ढोल आहेत ना आमच्याकडं. न तीन वर्षाच्या मुलापासून बारा वर्षाच्या मुलापर्यंत सर्व साईजचे ढोल आम्ही बनवतो. म्हणजे
किंवा काही वेळेस असं काही कस्टमाइज वगैरे करून मागितले जातात का, किंवा त्याची पण क्रेज आहे का असं काही?
हां, ते पण करतो आम्ही कस्टमाइज. म्हणजे आता काही मुला- मुलांना असं असतं की आम्हाला तेरा इंची पाहिजे, पंधरा इंची पाहिजे, अठरा इंची पाहिजे.
हम्म.
आम्ही सर्व साईजचे ढोल त्यांना पुरवून वेळेनुसार ऑर्डर घेऊन तयार करून देतो.
आता आपण बघतोय की आता इतक्या जोरात सराव सुरू आहे आणि आता जसं जसं गणपती जवळ येतील त्या दृष्टिकोनातून जास्त सराव वाढतो, जास्त मागणी सुद्धा वाढते, त्या अनुषंगाने सगळं नियोजन कसं केलं जातं?
आता ह्याचं नियोजन आम्ही सहा महिन्या अगोदरच केलेलं असतं, कारण ह्याचा कच्चा माल सगळा खरेदी आम्ही जानेवारीपासूनच करतो.
हम्म. हम्म.
जेव्हा ऊन असतं, तर पावसाळ्यामध्ये कच्चा माल आम्हाला मिळतच नाही.
हम्म.
तो सर्व स्टॉक करून आम्ही ठेवलेला असतो आणि जसं रोज अडीचशे चमडे कापून रोजच्या रोज अडीचशे पानं आम्ही तयार करतो. फायबरचे पानं तर ऑलरेडी आम्ही चार साडेचार हजार रेडी करून ठेवलेली आहेत.
एक शेवटचा प्रश्न आहे, जरी हा तुमचा व्यवसाय असेल तरी सुद्धा या व्यवसायाचा थेट संबंध गणेशोत्सवाशी आहे, थेट संबंध गणपती बाप्पाशी आहे थोडक्यात आपण म्हणू शकतो. तुम्हाला कसं वाटतं हा व्यवसाय म्हणून पण आणि इतर आपण पाहायला गेलं तर थोडक्यात एक भक्तीचा एक प्रकार आहे की तुम्ही ढोलताशा पथकांच्या माध्यमातून ही कुठेतरी एक भक्ती तुमच्याकडून होते, त्याविषयीच्या काय भावना आहे?
कसं आहे, डी जेच्या कर्कश आवाजापुढं तरुणाईनी नशेमध्ये धुंद होऊन नाचण्यापेक्षा ढोल ताशा वाजवणं खूप चांगलं आहे. पण ढोल ताशाचं प्रमाण पण आमची पण अशी इच्छा की एका मंडळाला पाच पाच सहा सहा पथकं नसावीत, लिमिटेड एक दोन पथकं असावी, लिमिटेड ढोल असावे, त्याचा पण नागरिकांना त्रास व्हायला नको, अशी आमची पण सर्व पथकांना विनंती आहे.
हम्म. हम्म. नक्कीच आपण बघतोय की ढोलताशा पथकांचा सराव सुरू झालाय. जसं टिपरू कसे बनतात हे आपण पाहिलं, तशाच पद्धतीने या ठिकाणी ढोलांची पानं बनतात, ताशे सुद्धा बनवून मिळतात. अशा पद्धतीने सगळ्या सध्या पुण्यातले जे जी ढोलताशा पथकं आहेत त्या ढोलताशा पथकांचा सराव सुरू झालाय, शुभारंभ झालाय, वाद्यपूजन झालेलं आहे आणि या दुकानांमध्ये सध्या प्रचंड मागणी आहे, प्रचंड वादकांची गर्दी पाहायला मिळतेय. काही वाद्यांचा मेंटेनन्स ठेवण्यासाठी असेल, नवीन वाद्य खरेदी करण्यासाठी असतील, अशा सगळ्याच पद्धतीने गणपती बाप्पाची लगबग जितकी आहे किंवा गणेशोत्सवाची लगबग जशी जशी गणेशोत्सव जवळ येतोय तसतसं हा संपूर्ण व्यवसाय जो असेल प्रचंड मोठं मार्केट आहे खरं तर या सगळ्याला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डीजे मुक्त गणेशोत्सव ही जी काही संकल्पना आपण बोलतोय त्याविषयी या सगळ्याच्या माध्यमातून ती कुठेतरी सत्यात उतरताना पाहायला मिळते. आपली जी पारंपरिक वाद्य आहेत, आपली जी वादन संस्कृती आहे ती सुद्धा या सगळ्यामुळे पुन्हा एकदा जिवंत होताना आणि जोपासली जाताना पुढच्या पिढीपर्यंत देत असलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.